राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज रंधा फॉल आहे ना, तिथं चाललो आहे घोरपडा देवीच्या दर्शनाला. एक पर्यटन स्थळ आहे ते रंधा धबधबा म्हणजे. आता तिथं जाऊन पाहणार आहे, देवीचं दर्शन घेणार आहे. तर आता पोहोचणार आहे मी, तर चालू आहे हळूहळू.
मग ती वाली का नाही बाय, कोणती बी असं व्हिडिओ ऑन करीन आणि असं असं तुम्हाला फोटो काढायला बी आपल्याला टायमर लावून असं
तर आता चाललो आहे रस्त्यानं मित्रांनो. तर आता इथंच खाली जवळजवळ दोन चार पाच मिनटात मी खाली मंदिराकडं पोहोचल. पा रस्त्याच्या साईड दोन्ही साईडनं दुकानात लावलेले आहेत. काही भाविक मंडळी फिरून चालले दर्शन घेऊन. तर असं हे रंधा फॉ फॉल आहे, घोरपडा आईचं देवस्थान आहे. तिथं धबधबा पण पाहण्यासारखं आहे. तर एकदम निसर्गरम्य परिसर तुम्हाला सांगतोय. आणि ह्या पूर्ण इथं खाली नदी येते, प्रवरा नदी नाही का, प्रवरा नदी येते इथं भंडादऱ्यावरून ती येते प्रवरा नदी इथंच येते. या धबधब्यावरून धबधबा तयार होतो ना, पाणी म्हणजे खाली जातं तिथं. त्या आजूबाजूला दोन्ही साईडला दुकानं पण आहेत, हॉटेल पण आहेत. इथं सगळ्या हार नारळ काही सगळं भेटतं इथंच. देवाला फुले वाहण्यासाठी पण भेटतात इथं, तर सगळं भेटतं इथं. ते बरीच भाविक मंडळी काही चालले, काही हे फिरून फिरून येते दर्शन घेऊन. आता मंदिराच्या आवारात मी पोचलोय. हे पहा, तर आता इथं लगेच मंदिर इथं दिसेल. हे पहा तुम्हाला, हे पहा मंदिर. आता जाऊ दर्शन घेतो आता वरती जाऊन. मंदिर पूर्ण दा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी तुम्हाला मित्रांनो. तर हे पहा आता हे नवीन मंदिर हे जीर्णोद्धार झालेलं. आता पहा हा सभा मंडप आहे पुढे मंदिराच्या समोर. भावी भक्तांना बसण्यासाठी भरपूर हे हा सभा मंडप मोठा आहे. चला मग आता इथं आता दर्शन घ्यायचं आणि मग सगळं दाखवणार आहे बाहेर निघाल्यावर तुम्हाला.
तर आता इथं दर्शनात प्रवेश करतो आता मी. हे पहा घोरपडा आईची मूर्ती ही. इथं पहा शेजारी तुम्हाला दिसतंय हे इथं लाकडाचं घोरपडे लाकडामध्ये कोरलेली, लाकडाच्या फळीमध्ये कोरलेली.
महाराज आता अशी काही करू राहिले म्हातारी
इथं पूजा चालू आहे.
तुम्हाला काय नाही आम्हाला ते स्टिकर चिटकवला असला का?
म्हातारी म्हातारी भांडेल दिसते आज तुमच्याशी.
ही नवसाला पावते घोरपडा आई.
म्हातारी भांडेल दिसते.
हे पहा मंदिर वरतून पण दाखवतो. हे पहा घोरपडीचं आता तर दिसलं ना तुम्हाला ठळक पूर्ण,
साक्षी गंभीरावर्तनाभिस्तावर्णमिता या लक्ष्मीर्दिव्यरूपैर्मणिगणखचितैः स्थापिता हेमकुम्भैः सा नित्यं पद्महस्ता वसतु मम गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता.
म्हणजे घोरपडीचं हे इथं घोरपडीचं कोरलेल्या लाकडाचे हे मूर्ती आहे शेजारीच.
ॐ महालक्ष्मै च विद्महे, ॐ माता घोरपडा देव्यै च विद्महे.
आता मी पण दर्शन घेणार आहे मित्रांनो.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता.
दर्शन घेऊन मग सगळं दाखवतो बाहेर.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. यशस्वी.
बरं.
चला दर्शन घेऊया मित्रांनो.
तुमचं नाव काय?
आता सगळं दाखवून बाहेर निघतो. आता प्रदक्षिणा घालूया मित्रांनो मंदिराला, पूर्ण प्रदक्षिणा घालूया. हे मागून पण असं एवढं जागा आहे प्रदक्षिणा घालायला. भरपूर असं मंदिर मोठं आहे, भरपूर जागा आहे. सभा सभा मंडप आहे, त्याच्यामुळं आणखीन शोभून दिसतं मंदिर. इथं शनिवार रविवार भरपूर गर्दी राहते. दर्शनाला पण दर्शनाला पण लोक येतात. हे पर्यटन स्थळ आहे त्याच्यामुळं पण लोक येतात पा पाहण्यासाठी. आता पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला सांगितलं. तर हे बा खाली उतरून जातो पायरीनी, पुढं धबधबा पण दाखवणार आहे रंधा फॉल. हे बा हे जवळ सात आठ वर्षापूर्वी झालेलं आहे हे काम. पूर्ण सिमेंटमध्ये पर आकृती लाकडाची दिलेली आहे या पायऱ्यांना आणि वरती सगळं सिमेंट सिमेंटचे हे बांबूचा आकार दिलेले आहे. मधून हे बा सफेद जरा दिसतंय यांना आडवं शिडीसारखं. हे लाकडाचा पूर्ण आकार दिलेले आहे. हे किती एकदम चांगलं दिसतंय.
पूल बनवलेले, नाही तर इथं डायरेक्ट जायला मार्गच नव्हता पावसाळ्यामध्ये, पूर्ण पाणी राहायचं. आता तरी ह्याच्या खालून पाणी जातंय, एवढं पूर पूर येतोय नदीला, प्रवरा नदीला. हे पहा, ह्या साईडनं पाणी नाही का, इथं पूर्ण पाणी राहतंय पावसाळ्यामध्ये, कुंडांमध्ये पाणी साचलेले. त्याच्यामुळं आता ही एकदम चांगली सोय झालेली आहे. हे वट वरती केटी बांधलेली आहे, त्याच्यामुळं तिथं बरेच भाविक हे आंघोळीला थांबतात, तिथं आंघोळ करतात आता सध्या. चल जाऊया अजून पुढं, सगळं पाहू. हे पहा, इथं केटीवर पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला मित्रांनो. किती एकदम स्वच्छ निर्मळ पाणी आहे. इथं आपा इथं समोर दिसतो ना हा, तिथून तिथं धबधबा, पाणी कमी त्याच्यामुळं एवढं खास दिसत नाही सीन. पाणी जास्त असल्यावर एकदम चांगला देखावा राहतो. तिथपर्यंत खाली निळवंडे धरण आहे ना, तिथला फिरावा तिथपर्यंत येतो धबधब्यापर्यंत. तर अजून पुढं जातो, पुढून खाली दाखवतो पूर्ण पाणी भरलेलं ते. निळवंडे धरण बरंच लांब आहे खाली, पर त्याचा शेवटची पातळी इथपर्यंत येते. हा पहा धबधबा किती चांगला दिसतो. त्या साईडला पण एक छोटासा मंदिर आहे. खाली विहिरीसारखं कुंड आहे, किती निसर्गरम्य. हे खाली खाली माणसं गेलेत नाही का, ते मासे पकडायला गेलेत, गळ टाकत आहेत, मासे पकडत आहेत. धरण आहे ना, त्याच्यामुळे मासे लागतात, ते चिलाप्या लागतात, चिलाप्या मासे मासे ते लागतात. ते चांगलं दिसतंय एकदम. अजून पुढे जाऊया, शेवटपर्यंत मी जाणार आहे, शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे तिथून सगळे दिसणार आहे दोन्ही साईडचं. प्रत्येक दिवस इथं भरपूर गर्दी राहते, पण मित्रांनो शनिवार रविवार म्हणजे सगळ्यांना सुट्ट्या राहतात, त्याच्यामुळं जास्त गर्दी राहते शनिवार आणि रविवार. बरेच लांब लांब म्हणून फिरणारे पर्यटक येतात घोरपडा आईच्या दर्शनाला, पुन्हा हे पाहण्यासाठी. पहा बरं कसं एकदम चांगलं बनवलेलं आहे इथं हे.
जाण्या येण्यासाठी, नाही तर पावसाळ्यात मार्गच नव्हता. एकदा पावसाळा सुरू झाला का, पूर आला नदीला, प्रवार नदीला का मंदिराच्या अलीकडे इकडे म्हणजे मी चालू इकडे मार्गच नव्हता यायला. हे पहा इथं बोटिंग करायला पण बोटी आहेत इथं, होड्या. इथून फिरण्यासाठी जातात बरेच जण इथं पर्यटक. हे पहा इकडून खालून पण दाखवतोय. हे पहा किती निसर्गरम्य वातावरण आहे एकदम. हे पहा इथं पॅगोडा बांधलेलं आहे उन्हाळ्यात बसण्यासाठी पर्यटकाली. ऊन भरपूर राहतो त्याच्यामुळे झाडंही भरपूर लावले ती लावलेली आहे तिथं, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत तिथं. आता शेवटच्या टोकापर्यंत जातो, मग तिथून पाहू आपण आणि मग पुन्हा माघारी यायचं. पहा इथं पण बसण्यासाठी बनवलेलं आहे. पहा बरं मित्रांनो, हे पहा इथून पण खाली त्या साईडला पूर्ण दिसतं आणि त्या साईडला कडा दिसतो का सफेद जरा, तर इकडून मी दाखवून घेतो. हे पूर्ण हे निळवंडा धरण आहे, बरंच अंतरावर आहे खाली ते. हे पहा ह्या साईडला नाही का ह्या सफेद दिसतो कडा मगाशी सांगितलं तिथं आगे आगे भरपूर राहतात, आगे मोळ म्हणजे भरपूर राहतात तिथं, पण काढायला लय अवघड आहे. पण आता सध्या थोडे आहेत मोळं, आग्या मोळं आहेत. चला इथून पुन्हा रिटर्न येऊ. आता पाहिलं सगळं पाहिलं. हे पहा, हे पहा ते पाण्यामध्ये पण जायला पेगोडा बांधलेलं एकदम चांगलं. चला थांबूया मित्रांनो इथंच.